मुंबई-गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. लोणेरेमध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. रात्रीपासून महामार्गावर कोकणात जाणाऱ्या वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली. त्यात महामार्गावर सुरू असलेल्या कामामुळे वाहतूक कोंडी झाली. या वाहतूक कोंडीत गणेशोत्सवासाठी कोकणात जाणारे Chakarmani अडकलेत. दोन्ही लेनवर वाहनं आल्यानं महामार्ग सध्या जाम झाला. महत्त्वाची बातमी रायगडमधून आपण पाहतोय. मुंबई-गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. लोणेरेमध्ये वाहनांच्या सध्या लांबच लांब रांगा लागल्यात. रात्रीपासून महामार्गावर कोकणात जाणाऱ्या वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली आणि त्यामुळे ही वाहतूक कोंडी निर्माण झाली. प्रफुल्ल पवार सध्या आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून परिस्थिती जाणून घेऊयात. प्रफुल्ल, खरं तर मुंबई-गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आहे, सध्याची परिस्थिती काय?
कल्याणी, कोकणात मोठ्या संख्येने गणेशोत्सवासाठी Chakarmani काल रात्रीपासूनच निघालेले आहेत आणि त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपण पाहतोय गेली अनेक वर्ष महामार्गाचं काम सुरू आहे आणि सध्या Lonere इथे जी परिस्थिती बघितली तर Lonere इथे उड्डाण पुलाचं काम सुरू आहे आणि त्यामुळे फक्त दोन्ही बाजूची वाहतूक जी आहे ती केवळ सर्व्हिस रोडवरून सुरू आहे आणि सर्व्हिस रोडची दुरवस्था झालेली आहे आणि महामार्गावर वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. खरं तर वाहन चालकांचा बेशिस्तपणा यात प्रामुख्याने कारणीभूत ठरतोय. जशी मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था कारणीभूत ठरते, त्याचबरोबर प्रत्येकाला कोकणात आपल्या गावी जायची घाई आहे आणि त्यासाठी वाहनं दोन्ही बाजूच्या लेनवरती आलेले आहेत. कोकणात जाणारी जी वाहनं आहेत ती मुंबईकडे येणाऱ्या लेनवरती आलेले आहेत आणि त्यामुळे प्रचंड वाहतुकीची कोंडी झालेली आहे. जवळपास 5 ते 6 किलोमीटर पर्यंत म्हणजे माणगावच्या जवळ तळेगाव पर्यंत ह्या रांगा आलेल्या आहेत आणि त्यामुळे गेले 1.5 तासांपासून ही वाहतूक कोंडीमध्ये सगळे Chakarmani जे ते अडकलेले आहेत. कल्याणी.
नक्कीच प्रफुल्ल, त्यामुळे वाहतूक कोंडी आता कधी फुटते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.